आपण संस्थेच्या वतीनं यंदा जाहीर केलेला आहे.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री संजूसा बिद्री सर, ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण होणार आहे, ते सहस्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष व संकुलाच्या शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री राजूसा भुमकर सर, त्याचबरोबर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिलं दर्पण हे वृत्तपत्र चालू केलं आणि त्याच्या स्मरणार्थ सहा जानेवारी हा दिवस पत्रकार बाबुरावसा दत्तात्रयसा भूमकर पत्रकारिता पुरस्कार. या ठिकाणी मी थोडक्यात त्यांच्याबद्दल दोन मिनिटं सांगू इच्छिते. संकुलाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबुरावसा भूमकर दादा, ज्याप्रमाणे वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानेश्वरांनी रचला.
देतोय. तसं मीही भाग्यवान आहे, कारण दादांचा संपर्क. धन्यवाद सर. श्री श्री तुकाराम पवार साहेब, धन्यवाद सर. आज इतकी माध्यमं आपण पाहत आहोत, ज्या काळामध्ये आता मॅडम सुरुवातीला सांगितलं की पत्रकारिता पुरस्कार, लायन्स क्लब पुरस्कार, रोटरी क्लब मिळवलेले आहेत आणि आज या करत आहेत. पत्रकारितेची सुरुवात दैनिक केसरीमधून पत्रकारितेची सुरुवात शैव लिंगायत समाज, गुरुविद्या प्रतिष्ठान, श्रीमंत योगानिझम असे शिक्षण असलेल्या शिवाजी सुरवसे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली दैनिक विश्व समाचार या दैनिकातून पत्रकारितेला सुरुवात केली. त्यानंतर अगदी थोडक्यात मी त्यांचा परिचय करून देतो. दैनिक भूमीमध्ये उपसंपादक आहेत, वरिष्ठ उपसंपादक म्हणून कार्यरत आहेत. पंच्याऐंशी साली विविध दैनिकात वाचनाची पत्रे लिहिण्यास सुरुवात केलं. विश्व समाचार, Solapur दैनंदिन, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व अक्कलकोट तालुका ग्रामीण पत्रकार संघाचा जिल्हास्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. नोव्हेंबर दोन हजार वीस पासून बी आर न्यूज चॅनलच्या पत्रकारितेला त्यांनी सुरुवात केली. आतापर्यंत प्राप्त झालेले पुरस्कार पहा. Lions Club of Solapur Central, Apulki Youth Foundation आणि मराठी या न्यूज चॅनलचे ते ब्युरो चीफ आहेत. सरचिटणीस Solapur श्रमिक पत्रकार संघाचे ते सरचिटणीस म्हणून कामकाज पाहतायत. मूळचे ते Solapur चे, प्राथमिक शिक्षण. यापुढे या ठिकाणी ते त्यांचा पुरस्कार त्यांच्या वतीनं स्वीकारतायत. Solapur महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून ते जबाबदारी त्यांनी पार पाडतायत, काम करतायत. जाई जुई विचार मंचच्या वतीने नेक्स्ट Solapur चॅनल या ठिकाणी ते कामकाज पाहत. योद्धा पुरस्कार, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान पुरस्कार, आस्था.
कोल्हापुरे सर व उपस्थित सर्व पत्र पत्रकार बंधू बंधू भगिनी, त्यांचे कुटुंबीय, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग आणि सर्व विद्यार्थी. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं आज भेटलोय ते इथं सत्कार करतो ते अशा करता की जे खरं जे खरं आहे ते सांगणार आणि जे सत्य आहे ते, आणि सत्य सांगणं अवघड आहे. पत्रकाराला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी विद्या सामोरं जावं लागतं की कुणाची बाजू मांडू, पण हे असं आहे की जे सत्य बाजू मांडतो तोच पत्रकार. आपण आज सत्कार करतोय. कुठलेही त्याचा परिणाम काय होईल हे न विचार करता निर्भीडपणे जे सत्य आहे ते सांगणार हे असे आपले पत्रकार आहेत. आणि अशा पत्रकारामुळेच आपल्याला कळत आहे आपण किती कसे आहोत हे कसं एखाद्या पत्रकारांनी बातमी दिली किंवा एखाद्या पत्रकारांनी सांगितलं तरच कळत आहे. प्रोफागंडा हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्ही चांगले आहात कसे आहात हे सांगण्यासाठी कुणीतरी सांगितलं पाहिजे की हे असे आहेत. आता बऱ्याच याच्यामध्ये चॅनलमध्ये येतं की इथं हे काम चांगलं झालं किंवा ते काय चुकीचं झालं, हे तेव्हा कळतं जेव्हा आपण आजकाल आपण यूट्यूबवर चॅनल बघतो किंवा पेपरात वाचतो. ह्या गोष्टी सांगणार सुद्धा पाहिजेत. सा आपण चांगला पण सांगणार कोणी नसेल तर मग आपल्या चांगलं कोणाला कळणारच नाही. म्हणून पत्रकारिता फार महत्त्वाची आहे. आणि हे करताना कामही तेवढंच रिस्की आहे की सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना सांभाळून तुम्हाला काम करावं लागतं. वेळप्रसंगी राजकीय प्रेशर, वेळप्रसंगी इतर प्रेशर, हे तुम्हाला काही नवीन नाही, पण ते सगळं सांभाळून आहे ते सांगणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज बघा, आज आपण पत्रकार सगळ्यांना बोलवलं नाही तर नेहमी.
यांना विनम्र अभिवादन. आम्हा बारा पत्रकारांचा आपण सत्कार केला त्याबद्दल बारा जणांच्या वतीने मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. ज्या समाजामध्ये जी लोक थोडीफार चांगली काम करतात त्याच्या त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणं हे एक चांगल्या समाजाचं लक्षण आहे आणि तुम्ही ते करताय त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार. एवढं छान संकुल आहे की मी पहिल्यांदा संकुलामध्ये आलो. दोन हजार विद्यार्थी इथे शिकतायत आणि सहस्त्रार्जुन सोमवंशी समाज शैक्षणिक क्षेत्रात एवढं मोठं काम करतोय मला हे आजच कळलं. खरंच Solapur शहरामध्ये Solapur शहरामध्ये पुत्र आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की Solapur शहरात भूमकर असतील, बिद्री असतील, कोल्हापुरे असतील, बंकापुरे असतील, दर्बे असतील, चव्हाण असतील, या लोकांचं एवढं मोठं योगदान आहे. कापड इंडस्ट्री असेल, हॉटेल व्यवसाय असेल, लॉजिंग असेल, वह्याचा बनवणीचा कारखाना असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये या समाजानं खूप चांगलं काम केलंय, खूप मोठा रोजगार निर्माण करून दिलाय. त्यामुळे नक्कीच या समाजाचं काम Solapur साठी भूषणावह आहे. Solapur च्या रोजगार निर्मितीमध्ये या समाजानं खूप मोठं काम केलंय. या समाजाकडून, या समाजाच्या शाळेकडून आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांचा कौतुक कौतुक होत आहे, ही एक आनंदाची बाब आहे. नक्कीच या शाळेबद्दल आम्हाला आभार व्यक्त करावं तेवढं थोडंच आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि मान्यवरांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
च्या वतीनं आम्हा सर्व पत्रकार बांधवांचा इथं पत्रकार दिनानिमित्त भूमकर पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मान केला, याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचं मी इथं आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो. पूजनीय दादाजी भूमकर यांना विनम्र अभिवादन करतो. आजचा हा एक कौतुक सोहळा आहे. आम्ही खरोखरच.
वाघिणीच्या पुराच्या प्रवाहामध्ये एक पिल्लू जे आहे ते वाहून जातं. सिंहनी व्याकुळ होते की अरे माझं त्याच्या कळपावरती हल्ला करतो आणि मग तो हल्ला करत असताना त्याला अचानकपणे तो थांबतो आणि त्याला असं पाहायला मिळतं की मेंढ्यांच्या कळपामध्ये आपल्यासारखाच एक सिंह त्याच्यामध्ये आहे. आणि मग त्याला आश्चर्य वाटतं की हा का असा पळायला लागलाय मला पाहून, कारण शिकार करायला गेल्यानंतर शिकारी शिकारी जो असतो त्या म्हणजे जो शिकार करणारा सिंह असतो त्याच्याबरोबर त्याला पाहून हा छोटा सिंह जो असतो त्याच्यापेक्षा तो पळायला लागतो घाबरून. आणि मग तो त्या बाकी मेंढ्यांना सोडून देतो आणि त्या सिंहाला पकडतो. त्याला पकडल्यानंतर तो देखील त्या मेंढ्यांसारखा मॅ मॅ करायला लागतो. मग या सिंहाला आश्चर्य वाटतं, हा असा का करायला लागलाय, नक्की काय प्रकार आहे. मग तो त्याला पकडतो आणि त्याला बाजूला घेऊन येतो, म्हणतो काय प्रकार आहे, तू का असं करायला लागला. मग तो त्याच्या भाषेत संवाद होतो त्यांचा की नाही, मी या मेंढ्यांमध्ये आहे, मी मेंढ्यां मेंढ्यांसारखाच आहे, त्यामुळे मी मॅ मॅ करतो. मग तो सांगतो की अरे तू तसा नाही आहेस, तू सिंह आहेस, तू क्षत्रिय आहेस. आणि आज खरं तर या क्षत्रिय संस्थ समाज संस्थेच्या वतीने आम्हाला सर्वांना पुरस्कार दिला जातो, ही एक योगायोगाची बाब आहे. पण मग तो त्याला पकडतो, तो म्हणतो की तसं नाहीये, तू सिंह आहेस आणि माझ्याप्रमाणे तू देखील डरकाळी फोडली पाहिजेस. तो मोठी डरकाळी फोडून दाखवतो, तरी पण याचा आवाज मॅ मॅ येतो.
मग तो आश्चर्य होतो. मग त्याच्या लक्षात येतं की बाबा एक जर पिल्लू गेलेलं होतं तर त्या पिलापैकी हे पिल्लू आहे, हे मेंढ्यांच्या कळपामध्ये आलेलं आहे, म्हणून हे मेंढ्यांप्रमाणे वागतंय. तर त्याला त्याचं खरं अस्तित्व दाखवण्यासाठी तो त्याला एका विहिरीवरती घेऊन जातो आणि विहिरीमध्ये प्रतिबिंब पाहायला मिळतं आणि त्याला म्हणतो की तू ते प्रतिबिंब पहा. तो जो छोटा सिंह असतो तो ज्यावेळेस प्रतिबिंब पाहतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की अरे आपण तर सिंह आहोत, अगदी हे हुबेहूब ह्याच्यासारखं दिसतोय, मग आपण मेंढ्यांमध्ये राहून आपण मेंढ्यांसारखे झालो. त्यावेळेस तो मोठा सिंह म्हणतो.
पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न होतो. ज्या पत्रकारांना हा पुरस्कार मिळाला ते खूप भाग्यवान आहेत. दादा, तुम्हाला मिळालेला पुरस्कार हा तुमचा गौरव वाढवणारा, तुमच्या कार्याची महत्त्वपूर्ण आहे. यापुढे दादांच्या आशीर्वादाने तुम्हाला अनेक विविध पुरस्कार प्राप्त होतील अशी तुम्हाला खात्री वाटते. पत्रकारिता हा छोटा आहे, कारण समाजामध्ये विषमता आणि समानता यांचे.
आपण पार पडलं. या सोहळ्याप्रसंगी आपल्या सगळ्यांचा आभार मानणं हे आमचं प्रमुख कर्तव्य समजतं. वंदनीय दादांना या ठिकाणी वंदन करून या आभार प्रदानाप्रसंगी मी या ठिकाणी आपण जो वेळ दिला, कुठल्याही प्रकारचा किंतु न करता वेळेवर उपस्थित राहून हा सन्मान सोहळा पार पाडण्यासाठी तुम्ही मोलाची उपस्थिती लावली त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं आभार. या ठिकाणी सर्वप्रथम या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प्रमुख अतिथी, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक.